एखादं लग्न आलं, कार्यक्रम आलं, वेळात वेळ काढून आपण पार्लरमध्ये जातो आणि मस्त असं फेशियल घेऊन येतो. आणि फेशियल केल्याने काय होतं, आपली स्किन हायड्रेटेड बनते, ग्लोई दिसते आणि एक छानसं तेज येतं आपल्या चेहऱ्यावरती. आणि हेच जर आपण महिन्याच्या महिन्याला फेशियल केलं तर काय होईल, आपली स्किन नेहमीच हायड्रेटेड राहील, त्यामुळे वयाच्या आधी आपल्या चेहऱ्यावरती रिंकल्स येणार नाहीत, कोणतंही पिगमेंटेशन आपल्या चेहऱ्यावरती होणार नाही, टॅनिंग होणार नाही, कोणतेही स्किन प्रॉब्लेम आहेत ते आपल्या चेहऱ्यापासून चार हात लांब राहतील. मग आता महिन्याच्या महिन्याला फेशियल आणि तेही पार्लरमध्ये जाऊन आपल्या खिशाला तर परवडणार नाहीये. आणि खिशाला परवडणार नाहीये म्हणण्यापेक्षा आपल्याला स्वतःसाठी एवढा खर्च आणि तोही महिन्याच्या महिन्याला करणं हे अजिबात आवडत नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला घरच्या घरी फेशियल कसं करायचं, तुम्ही मार्केटमधून फेशियल किट विकत आणलेलं असेल ते वापरून तुम्ही कसं करू शकता, किंवा तेही तुमच्याकडे नसेल तर घरच्या वस्तू वापरून तुम्ही कसं फेशियल करू शकता. आणि हे फेशियलही एकदम पार्लर सारखं आहे बरं का. तर हे फेशियल कसं करायचं सगळं काही एकाच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर फेशियल महिन्याच्या महिन्याला का केलं पाहिजे हे तर मी तुम्हाला सांगितलं. मग आता हे फेशियल कोणी कोणी करायचं, तर वयाच्या वीस बावीसच्या पुढील सगळेजण हे फेशियल करू शकतात. आता त्यातील व्यक्ती का नाहीत करू शकत, करू शकत नाहीत असं म्हणण्यापेक्षा त्यांची स्किन ऑलरेडी चांगली असते, कोलेजनचं प्रमाण त्यांच्या स्किनमध्ये चांगलं असतं, त्यामुळे त्यांची स्किन ऑलरेडी ग्लोई दिसते आणि त्यांनी फेशियल केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि जे वीस बावीसच्या पुढील आहेत, तीसच्या आतील आहेत, त्यांचीही स्किन दिसायला छान दिसते, त्यामुळे ते आपल्या स्किनकडे दुर्लक्ष करतात. पण वीस बावीस आपली उलटली की तिथून पुढे आपण आपल्या स्किनची खूप काळजी घ्यायला सुरुवात केली पाहिजे, कारण हळूहळू आपल्या स्किनकडे कोणते ना कोणते प्रॉब्लेम्स अट्रॅक्ट होत असतात. त्यामुळे आधीपासूनच जर आपण आपल्या स्किनची काळजी घ्यायला सुरुवात केली तर कोणतेही प्रॉब्लेम आपल्या स्किनपर्यंत येणार नाही. त्यामुळे वीस बावीसच्या पुढील सगळ्यांनी महिन्याच्या महिन्याला असं फेशियल किंवा पंधरा दिवसाला तुम्ही केलं तरीही चालेल. तर एकदम स्टेप बाय स्टेप संपूर्ण फेशियल कसं करायचं हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर फेशियलची जी स्टार्टिंग आहे ती क्लेन्झिंग पासून स्टार्ट होते. तर क्लेन्झिंग करायचं आधी आपण चेहरा फेसवॉशने किंवा साबणाने व्यवस्थित धुतलेलाच आहे, त्यानंतरच आपण आपल्या फेशियलची सुरुवात करणार आहेत. जर तुम्ही असं फेशियल किट वापरणार असाल, यामध्ये तुम्हाला क्लेन्झर मिळून जाईल. शंभर रुपयाला हे मला फेशियल किट मिळालेलं आहे, नेचर गोल्डचं फेशियल किट आहे. यामध्ये तुम्हाला एक क्लेन्झर मिळून जाईल. काही फेशियल किटमध्ये क्लेन्झर आणि स्क्रबर हे वेगवेगळं मिळतात आणि या किटमध्ये क्लेन्झर आणि स्क्रबर एकच आहे आणि त्यानेच आपल्याला पहिली स्टेप सुरुवात करायची. आता ज्यांच्याकडे फेशियल किट नाहीये त्यांनी क्लेन्झिंग कसं करायचं, तर तुम्ही दुधाचा वापर करू शकता. दूध, दुधामध्ये खूप साऱ्या क्वालिटीज असतात, स्किन तुमची हायड्रेटेड सुद्धा बनते, स्किन लाइटनिंग साठी मदत होते. त्यामुळे कच्चं दूध घ्यायचंय, चेहऱ्यावरती त्यांनी मस्त असा मसाज करायचा आहे, हे तुमचं एक क्लेन्झर असू शकतं. किंवा क्लेन्झिंग मिल्क, आता मला वाटतं प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक स्त्रियांकडे क्लेन्झिंग मिल्कची एक बॉटल असतेच, तर त्याने तुम्ही तुमचा मसाज स्टार्ट करू शकता, क्लेन्झिंग स्टार्ट करू शकता. आता काहींना प्रश्न पडेल की चेहरा धुतल्यानंतर क्लेन्झिंग करणं गरजेचंच आहे का, तर आपण साबणाने किंवा फेसवॉशने जो चेहरा धुतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावरील सगळी जी पोल्युशन आहे ते निघत नाही. ज्यावेळेस तुम्ही क्लेन्झिंग करता, मस्त त्याला मसाज देता, त्यावेळेस आणखी काही आपल्या चेहऱ्यावरची जी घाण आहे ते निघायला मदत होते. तर क्लेन्झिंग मिल्क किंवा दूध ह्या दोन्हीपैकी तुम्ही कोणतेही वापरू शकता. आणि फक्त फेशियल करतानाच तुम्ही दुधाने क्लेन्झिंग चेहऱ्याला केलं पाहिजे असं नाही. जर तुम्ही करू शकत असाल तर रोज कच्च्या दुधाने चेहऱ्याची मसाज करा, तुम्हाला खूप जास्त तुमच्या स्किनमध्ये फरक जाणवेल, स्किन लाईट बनते, स्किन मधलं टॅनिंग कमी होतं आणि एकदम हायड्रेटेड स्किन बनते, त्यामुळे खूप ग्लो येतो चेहऱ्यावरती. एकदम रिलॅक्स होऊन आपल्याला आपलं फेशियल करायचंय, खूप काही विचार आपल्या डोक्यामध्ये ठेवायचे नाहीत, कारण ज्या वेळेस आपण मसाज करतो आपली एकदम रिलॅक्स बॉडी असली पाहिजे, त्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन चेहऱ्यावरचं खूप चांगलं होतं आणि त्यामुळेच आपल्या चेहऱ्याला एक छान असा ग्लो येणार आहे. त्यामुळे क्लेन्झिंग करतानाही एक थोडा थोडा मसाज द्यायचा आपल्या स्किनला, दुधाने करत असू द्या, क्लेन्झिंग मिल्कने करत असू द्या, जसं जसं तुम्ही याला मसाज देताल तुमची स्किन थोडं थोडं प्रोडक्ट ॲब्झॉर्ब करत जाईल, तुमच्या चेहऱ्यावरचं जे प्रोडक्ट आहे ते तुम्हाला कमी झालेलं जाणवेल. ज्यावेळेस तुमचं तुम्ही लावलेले जे प्रोडक्ट आहे आपली स्किन ॲब्झॉर्ब करून घेईल, त्यानंतर तुम्ही याला क्लीन करायला स्टार्ट करा. आता इथे मी कॉटनचा वापर करते, कॉटन घ्या आणि त्यानंतर तुम्ही ही क्लीन करून टाका. आता इथे तुम्हाला दिसली असेल की किती घाण माझ्या चेहऱ्यावरून निघाली. आता याआधी मी फेस वॉशने माझा चेहरा व्यवस्थित धुतलेलाच होता, तरी सुद्धा एवढी घाण माझ्या चेहऱ्यावरून निघालेली आहे. त्यामुळे क्लेन्झिंग करणं चेहऱ्यावरती हे किती जास्त गरजेचं आहे हे तुम्ही बघितलं असेल, कारण की मसाज करताना हे सगळं आतमध्येच राहणार आहे, त्यामुळे क्लेन्झिंग ही आपली पहिली स्टेप असणार आहे. आता क्लेन्झिंग झाल्यानंतर आपल्याला आपल्या चेहऱ्याला स्टीम द्यायची आहे. तर स्टीम देण्यासाठी तुमच्याकडे एखादा स्टीमर असेल त्याने तुम्ही स्टीम घेऊ शकता, नसेल तर माझ्यासारखं असं पातेल्यात पाणी गरम करा, उकळतं पाणी खाली ठेवायचंय आणि एखादं छानसं कापड, जाडसर कापड घ्यायचंय, डोक्यावरती ठेवायचं आणि खाली वाकून एक वाफ घ्यायची. एक जाडसर कापड आपण घेतला आणि पूर्ण आपला चेहरा जर कव्हर केला तर बाहेर यातली वाफ जाणार नाही आणि सगळी वाफ आपल्या चेहऱ्यावरती येईल आणि संपूर्ण आपल्या चेहऱ्यावरती वाफ व्यवस्थित बसेपर्यंत वाफ घ्यायची आहे. एक घाम येतो आपल्या चेहऱ्याला, एवढी वाफ तर आपल्याला घ्यावीच लागेल आणि ही वाफ घेतल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स आहेत ते थोडे थोडे ओपन होतात. आता हे आपल्याला का करायचंय, कारण की यानंतर आपल्याला स्क्रब करायचंय, त्यामुळे जर स्क्रब आपण करत असो आपल्या चेहऱ्यातली जी घाण आहे, जे पोर्स मध्ये ऑइल बसलेलं असतं आणि ते व्यवस्थित क्लीन होईल. जर हे ऑइल आपण व्यवस्थित क्लीन केलं तर आपल्या चेहऱ्यावरती ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम येणार नाही. आता हे करतानाही आपल्याला आठवड्यातून एकदा किंवा दोनदा चेहऱ्यावरती वाफ घ्यायची. आता वाफेने आपला चेहरा क्लीन होईल म्हणून सारखंच चेहऱ्यावरती वाफ घ्यायची नाही, कारण की वाफ ही आपल्या चेहऱ्याला हार्मफुल आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात घेतली तर त्यामुळे चेहऱ्यावरती डाग उठू शकतात, वांग उठू शकतात. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना त्याला प्रमाण ठेवायचं असतं. आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा तुम्ही स्टीम घ्या तुमच्या चेहऱ्याला.
स्टीम घेऊन झाली की त्यानंतर आपल्याला एक असा टूल लागणार आहे. दहा पंधरा रुपयाला ही स्टिक मिळून जाईल. Black heads white heads remove करण्यासाठी याचा वापर केला जातो. ही तुम्ही घ्या आणि प्रत्येकाकडे हे मला वाटतं असली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही स्टीम घेताल त्यानंतर तुम्हाला याने तुमचे black heads white heads remove करायला स्टार्ट करायचं. आता हे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स कुठे असतात तर फक्त आपल्या हनवटीवर, नाकाच्या शेंड्यावरती आणि कपाळाच्या मधोमध या ठिकाणी हे आपले ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतात. त्या ठिकाणीच आपल्याला हे करायचंय आणि खूप जास्त फोर्स देऊन काढायचे नाहीत. जे इझिली रिमूव्ह होत आहेत तेवढेच काढा. फोडांना याने याने फोडांना धक्का लावायचा नाही, नाहीतर फोड तुम्ही याने फोडलेत तर मग त्याचे डाग तुमच्या चेहऱ्यावरती पडू शकतात. त्यामुळे एकदम हलक्या हाताने जेवढे तुमचे black heads white heads remove होत आहेत तेवढे तुम्ही करून टाका. हे झाल्यानंतर आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. तर पुढची स्टेप काय आहे? स्क्रब. जर तुम्ही फेशियल किट वापरलेला असेल, यामध्ये क्लेन्झिंग आणि स्क्रबिंग एकच दिलेलं होतं, त्यामुळे ते तर आपली एक पहिली स्टेप झालेलीच आहे. जर तुम्ही घरच्या गोष्टी वापरून फेशियल करत आहात तर यापुढे आपल्याला स्क्रब करायचं आहे. आता स्क्रब केल्याने काय होईल, आधीच आपण स्टीम घेतल्यामुळे आपले पोर्स ओपन झालेत, मस्त आपण स्क्रब केलं, मसाज केला चेहऱ्यावर, तर त्या पोर्समध्ये जी घाण बसलेली आहे, ऑइल बसलेली आहे किंवा जे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स आपल्या चेहऱ्यावरती तयार झालेले आहेत ते सगळे बाहेर निघतील आणि आपला चेहरा प्लेन होईल. आता स्क्रब करण्यासाठी मी तर इथे एक स्क्रबचं पाऊचच घेतलेलं आहे. पंधरा रुपयाला हे पाऊच मिळतं. दोन तीन वेळा तुम्ही यातून स्क्रब करू शकता. असं पाऊच तुम्ही आणू शकता. जर तेही तुमच्याकडे नसेल किंवा अवेलेबल नसेल तर तुम्ही घरच्या घरी स्क्रब कसं करू शकता. कोणतीही खरबडीत गोष्ट तुम्हाला हवी आहे, मग एखादा टोमॅटो घ्या. टोमॅटोमध्ये पण खूप जास्त अँटीऑक्सिडंट असतात, तेही आपल्या स्किनसाठी खूप इफेक्टिव्ह आहेत. एक टोमॅटो घ्या, अर्धा कापा, साखरेमध्ये त्याला कोट करा आणि चेहऱ्यावरती मसाज करायला स्टार्ट करा. ही एक पद्धत आहे. किंवा तुम्ही मध घेऊ शकता, मधामध्ये थोडीशी साखर मिक्स करा आणि हाताने त्याला मस्त मसाज द्या. त्या पद्धतीनेही तुम्ही केलं तरीही तुमचं स्क्रब छान होईल. किंवा मी इथे दाखवलं स्क्रबचं, तुम्ही एक इझिली पाऊच मार्केटमधून आणू शकता आणि स्क्रब करू. या तिन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने तुम्ही स्क्रब केलं तरी चालेल. स्क्रब करताना तुमच्या नाकाच्या कडेला व्यवस्थित स्क्रब करायचे. पहिला बोट किंवा दुसरं बोट, ह्या दोन बोटांपैकी एक बोट घेऊन इथे तुम्ही व्यवस्थित मसाज करा, कारण की या साइडमध्ये खूप जास्त व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स तयार झालेले असतात. हनवटीवरही व्यवस्थित करा, कपाळावरही व्यवस्थित करा आणि बाकी तुमच्या चेहऱ्यावरही छान स्क्रब करा. स्क्रब केल्याने व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स तर निघतीलच, त्याचसोबत जे टॅनिंग तुमच्या चेहऱ्यावरती असतं, डेड स्किन जी जमा झालेली असते चेहऱ्यावरती, ती सगळी निघून जाते. त्या स्क्रब करतानाही चेहऱ्याला मसाज द्यायचा आहे. मी ज्या स्टेप तुम्हाला दाखवतेय तर त्या स्टेपमध्ये तुम्ही मसाज करा.
अपवर्ड डायरेक्शन मध्ये आपल्याला नेहमी आपल्या चेहऱ्याला मसाज द्यायचा आहे, असा मसाज द्यायचा आहे. उलट्या साईडनी कधीही मसाज करायचा नाही चेहऱ्याला, त्याने आपली स्किन लूज पडते. स्क्रब करून झाल्यानंतरही हे संपूर्ण स्क्रब आपल्या चेहऱ्यावरतून रिमूव्ह करून टाकायचं आहे. त्यासाठी तुम्ही ओल्या कापडाचा वापर करू शकता किंवा जर तुमच्याकडे स्पॉन्ज असेल स्पॉन्जने तुम्ही हे सगळं रिमूव्ह करून टाका आणि त्यानंतर आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. आता यानंतरची जी आपली स्टेप असणार आहे ती सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे, कारण की याआधी आपण जे काही केलं ते फक्त आपल्या फेसचं क्लिनिंग होतं. आता यानंतर आपण फेस मसाज करणार आहे. यामुळे आपली स्किन हायड्रेटेड बनते, ग्लोई होते आणि खूप छान असा इफेक्ट येतो आपल्या चेहऱ्याला. जर आपण फेशियल किट वापरत असाल, मसाज क्रीम यामध्ये दिलेली असते, ही क्रीम वापरून आपल्याला फेशियल मसाज करायचे. आता आपल्याकडे फेशियल किट नाहीये, त्यांनी मसाज कसा करायचा चेहऱ्यावरती? कोरड्या स्किनवरती आपण मसाज करू नाही शकत आणि आपल्याला चेहरा हायड्रेटेड बनवायचा आहे तर त्यावरती काही ना काही अप्लाय तर केलंच पाहिजे. तर जर तुमच्याकडे फेशियल किट नसेल, एखादं फेस ऑइल घ्या, कोणतंही फेस ऑइल तुम्ही वापरू शकता. व्हर्जिन कोकोनट ऑइल आहे, इंडल्जियाचं रोज गोल्ड ऑइल आहे, आणखीन भरपूर फेस ऑइल्स आहेत जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. जर तुमच्याकडे कोणतंही फेस ऑइल नसेल, जी तुमची नाईट क्रीम आहे ती तुम्ही वापरू शकता. नाईट क्रीम नसेल तर एखादं मॉइश्चरायझरच घ्या आणि ते मॉइश्चरायझर अप्लाय करून तुम्ही तुमच्या चेहऱ्याला मसाज करायला स्टार्ट करा. आता तुम्हाला जर व्हर्जिन कोकोनट ऑइल कसं बनवायचं ह्याची रेमेडी पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्यावर एक व्हिडिओ नक्की बनवेल. तर आपल्याला मसाज करायला स्टार्ट करायचंय चेहऱ्यावरती आणि त्यासाठी मी इथे नाईट क्रीमचा वापर करते, कारण की नाईट क्रीम जी असते ती खूप जास्त ऑइली असते, ग्रीसी असते आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्याला छान ग्लो येईल, त्यामुळे मी नाईट क्रीम इथे वापरतेय. भरपूर प्रमाणात क्रीम घ्यायची आहे, चेहऱ्यावरती अप्लाय करायची आहे आणि चेहऱ्याला मसाज द्यायला स्टार्ट करायचा. आता हा मसाज करतानाही मानेपासून स्टार्ट करायचा आहे. पूर्ण मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप इथं दाखवतेय. खालपासून तुमच्या मान झाल्यानंतर हनवटी, हनवटी झाल्यानंतर ओठांची वरची साईड, नंतर नाक, डोळे, कपाळ अशा पद्धतीनेच हे मसाज करत जायचे. स्क्रब करताना झालं, मसाज करताना झालं, तुम्हाला तुमची स्किन खूप जास्त ड्राय वाटत असेल, कोरडी वाटत असेल, थोडं थोडं पाणी हाताला लावायचं आणि त्यानंतर मसाज करायला स्टार्ट करायची. स्क्रब करताना शक्यतो पाणी वापरावंच लागतं आणि मसाज करताना क्रीम असते, त्यामुळे पाण्याचा एवढा वापर होत नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी हाताला लावा, स्किनवर मसाज करत जा. मसाज मसाजच्या ज्या स्टेप मी तुम्हाला दाखवते त्या सगळ्या स्टेप इथे फॉलो करा. आता तुम्हाला माहिती आहे का आपल्या चेहऱ्यावरती प्रेशर पॉइंट्स असतात. आता हे प्रेशर पॉइंट्स दाबल्यानंतर आपले जे मसल्स आहेत ते रिलॅक्स होतात आणि त्यामुळे चेहऱ्याला छान रिलॅक्सेशन वाटतं. मसाज तुम्ही चेहऱ्याला दिल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चेहऱ्यावरचं चांगलं होतं, त्यामुळे पिगमेंटेशन, तुमच्या पिंपल्सचं प्रमाण वगैरे सुद्धा कमी व्हायला स्टार्ट सुरुवात होते.
आणि चेहऱ्यावरचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं झाल्यामुळे आपोआपच आपल्या चेहऱ्यावरती एक ग्लो यायला सुरुवात होते. जर तुम्ही कधीही स्वतः फेशियल केलेलं नसेल, तुम्ही क्रीम अप्लाय केल्यानंतर तुम्हाला समजणारच नाही मी त्याला कसं ब्लेंड करू, कसं मसाज देऊ. त्यामुळे ही व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा आणि यानुसार तुम्ही चेहऱ्याला मसाज द्या. चुकीच्या पद्धतीने ही चेहऱ्याला मसाज कधीही करायचा नसतो, त्याने वेगळे साईड इफेक्ट तुमच्या चेहऱ्यावरती होऊ शकतात. त्यामुळे अपवर्ड डायरेक्शनने व्यवस्थित मसाज द्यायचा आहे चेहऱ्यावरती. जे प्रेशर पॉइंट्स आहेत ते दाबा किंवा जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही ते अवॉइड करू शकता. आता घरच्या घरी जर तुम्ही फेशियल करत असाल, एवढं फेशियल तुम्ही चेहऱ्याला देऊ शकत नाही, कारण की आपल्या हाताला ते थोडंसं पेन जाणवतं, कारण की दुसऱ्याचं करताना ते सोपं होतं. पण जर स्वतःचं तुम्ही फेशियल करत असाल थोडंसं हात दुखून येतात, त्यामुळे अशा टूल्सचा तुम्ही वापर करा. त्यामुळे अशा टूल्सचा तुम्ही वापर करा. हा ग्वाशा दगड आहे आणि हा फेस रोलर आहे. तर तुम्ही फेस रोलरने चेहऱ्यावरती मसाज केलं, आता डोळ्यांसाठी इथे छोटी साईड दिलेली असते आणि पूर्ण फेससाठी एक मोठी साईड दिलेली असते. तुम्ही फेशियल क्रीम अप्लाय केल्यानंतर जर या रोलरचा वापर चेहऱ्यावरती केला तर जी क्रीम तुम्ही अप्लाय केली आहे ती संपूर्ण तुमच्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी मदत होईल. तुम्हाला चेहऱ्याला मसाज देण्यासाठी या दगडाचा वापर होईल. ग्वाशा दगड म्हणतात, काहीही म्हणा तुम्ही, फक्त असा दगड तुमच्याकडे एक असला पाहिजे. आता आपण सहज जरी कुठे बाहेर फिरायला गेलो, शंभर दीडशे रुपयाचं तर आपण घरात मुलांना खायला आणतो, किंवा आपण जरी असंच गेलो तर फास्ट फूड आपण तेवढ्याच खातो. एक एक पिझ्झा सुद्धा दीडशे रुपयाला येतो. तर हे असं जे टूल आहे फक्त दीडशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जाईल. एकदा हे घ्या, कायम तुमच्याकडे राहील. आणि फक्त फेशियल करतानाच याने तुम्ही मसाज केला पाहिजे असं काही नाही. रोज झोपताना तुम्ही चेहऱ्यावरती नाईट क्रीम किंवा फेस ऑइल अप्लाय केल्यानंतर तुम्ही चेहऱ्याला रोज जर मसाज दिला तर आपली स्किन का जर तुम्ही रोज झोपताना किंवा दिवसा कधीही चेहऱ्यावरती फेस ऑइल किंवा तुमची नाईट क्रीम क्रीम अप्लाय केल्यानंतर या ग्वाशा दगडाने चेहऱ्यावरती मसाज दिला तर एक छान ग्लो येतो चेहऱ्यावरती, ब्लड सर्क्युलेशन आपलं चांगलं राहतं. त्यामुळे अशा गोष्टींमध्ये नक्की तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करा. खूप जास्त पैसे लागणार नाहीयेत आणि खूप जास्त इफेक्टिव्ह या गोष्टी आहेत, त्यामुळे या आपल्याकडे असल्या पाहिजेत. तर या ग्वाशा दगडाने कसं मसाज करायचं हे सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवलंय. एकदम इझिली आपण आपल्या चेहऱ्याला मसाज देऊ शकतो. याचा शेपही त्याच नुसार बनवलेला असतो की आपल्या चेहऱ्याला आपण व्यवस्थित मसाज देऊ शकू. तर तर फेशियल ऑइल किंवा फेशियल क्रीम कोणतंही तुम्ही जे प्रोडक्ट वापरलेलं आहे ते वापरल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला आपल्या चेहऱ्याला मसाज द्यायचा आहे. आता तेवढा मसाज दिल्यानंतर जे आपण क्रीम अप्लाय केली आहे, जे ऑइल अप्लाय केलंय ते संपूर्ण ऑइल किंवा क्रीम आपली चेहरा ॲब्झॉर्ब करून घेईल आणि त्यामुळे एकदम हायड्रेटेड आपली स्किन बनेल आणि दहा पंधरा दिवस तरी ते हायड्रेशन आपलं कुठे जात नाही चेहऱ्यातलं. वरती मसाज करून झाल्यानंतर संपूर्ण क्रीम आपल्याला रिमूव्ह करून टाकायची. यासाठी सुद्धा आपण एखाद्या ओल्या कापडाचा वापर करू शकता किंवा जर तुमच्याकडे स्पॉन्ज असेल त्याने ती काढून टाका.
जर तुम्ही फेशियल किट वापरून फेशियल करत असाल तर मसाज क्रीम नंतर मसाज जेल दिलेला आहे यामध्ये, ते वापरून सुद्धा आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं मसाज करायचंय. जर तुम्ही घरचे प्रोडक्ट वापरून करत असाल, ऑइल नंतर तुम्ही पुढची स्टेप स्किप केली तरीही चालेल जेलवाली, किंवा जर तुम्हाला करायचीच असेल ॲलोवेरा जेल तुमच्याकडे असेल ते घ्या, किंवा नॅचरली तुमच्याकडे कोरफडीचं एखादं झाड असेल त्याचं जेल काढा आणि त्याने तुम्ही तुमच्या चेहऱ्याला मसाज देऊ शकता. कोरफड किती चेहऱ्यासाठी गुणकारी आहे हे मला आता तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये, तर हे जेल वापरूनही तुम्ही तुमच्या स्किनला मसाज देऊ शकता. स्किन मसाज झालाय, आता यानंतर आपली शेवटची स्टेप आहे आणि ती आहे आपला फेस पॅक. फेशियल किट वापरत असाल त्यामध्ये तुमचा पॅक तर तुम्हाला दिलेलाच आहे, तो तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करून टाका. फेशियल फेशियल किटने करत असाल त्यामध्ये तुमचा पॅक तर तुम्हाला दिलेलाच आहे, अप्लाय करून टाका चेहऱ्यावरती. फेशियल किट तुमच्याकडे नसणार आहे तर सगळ्यात बेसिक पॅक सांगते. थोडंसं बेसन घ्या, बेसनमध्ये थोडीशी हळद टाका. हळद ही अँटीऑक्सिडंट असते, कोणतेही प्रॉब्लेम्स आपल्या चेहऱ्यावरती येऊन देत नाही. हे दोन गोष्टीच मिक्स मी इथे केलेल्या आहेत, तेही पाण्यात मिक्स केल्यात आणि चेहऱ्यावरती अप्लाय केलेत. तर हा सगळ्यात बेसिक पॅक आहे. मग आता यामध्ये तुम्ही हवं तर मुलतानी माती वापरू शकता, गुलाबजल वापरू शकता किंवा जास्वंदीची पावडर वापरू शकता. जास्वंदीची पावडर सुद्धा खूप गुणकारी आहे बरं का आपल्या स्किनसाठी सुद्धा. खूप वेगळे वेगळे पॅक तुम्ही घरच्या घरीही तयार करू शकता. तेही तुम्हाला करायचं नसेल, एक छोटासा पाऊच सुद्धा मिळतो फेस पॅकचा, तो तुम्ही आणून चेहऱ्यावरती अप्लाय केला तरीही चालेल. असा कोणताही पॅक तुम्ही ते चेहऱ्यावरती अप्लाय करा, दहा ते पंधरा मिनिटं याला चेहऱ्यावरती राहू द्या किंवा सुकेपर्यंत राहू द्या आणि त्यानंतर तुम्ही याला रिमूव्ह करू शकता. पॅक सुकल्यानंतर जो खरबडीत पॅक असेल तो तुम्ही पहिल्यांदा स्क्रब करून चेहऱ्याला थोडंसं स्क्रब करून काढू शकता, किंवा एकदम गुळगुळीत पॅक असेल तो तुम्हाला पाण्यानेच क्लीन करावा लागेल किंवा ओलं एखादं कापड करा आणि त्याने क्लीन करून घ्या. हा फेस पॅक रिमूव्ह केल्यानंतर जे तुमचं रेग्युलर मॉइश्चरायझर आहे ते चेहऱ्यावरती अप्लाय करा. जर करू शकत असाल तर बर्फ घेऊन थोडंसं चेहऱ्यावरती फिरवा, याने काय होईल, आपण स्टीम दिल्यानंतर आपले जे पोर्स ओपन झालेले ते बंद होतील. हे केल्यानंतर इथे आपलं फेशियल कंप्लीट झालेलं आहे. आता खूप जणांचा ग्रह असा असतो की फेशियल केल्यानंतर आपण गोरे होऊ, तर हे असं होत नाही, कारण की तुमच्या चेहऱ्यावरचा जो काळवंडलेपणा आहे, टॅनिंग आहे ते नक्कीच याने निघून जाईल. पण फेशियल केलं कशासाठी जातं, आपल्या स्किनला हायड्रेशन मिळावं, त्या स्किन मधलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं व्हावं आणि ब्लड फ्लो चांगला राहावा यासाठी फेशियल केलं जातं. आणि फेशियल केल्याने एक छान असा ग्लो येतो चेहऱ्यावरती. तर यासाठी आपल्याला फेशियल करायचंय. महिन्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा हे नक्की फेशियल करा. मला असं वाटतं की मी संपूर्ण स्टेप बाय स्टेप फेशियल कसं करायचं हे तुम्हाला सांगितलंय आणि ते तुम्हाला व्यवस्थित समजलेलं सुद्धा आहे. आणि आपण आपल्या चॅनलवर lifestyle, makeup, shopping, D I Y remedies अशा वेगवेगळ्या टॉपिक्सवर व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे जर या सगळ्या टॉपिक्समध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.